या अगोदर अख्खा महाराष्ट्र Uddhav Thackeray म्हणजेच आपल्या कोमट रावांना घर कोंबडा म्हणायचा. मात्र आता ह्या घर कोंबड्याचा महाभकास आघाडीने पुरता कोंबडा करून टाकलाय. अनेक जण कमेंटमधून विचारत होते की कोमटराव म्हणजे कोण हो, तर कोमटराव म्हणजेच तिन्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांडाचे माजी बेस्ट सीएम उस्मान वाकरे. अडीच वर्षांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये उस्मान मियाँ रोज फेसबुकवर येऊन कोमट पाण्याचे फायदे सांगत होते. यांनी स्वतःच त्या काळामध्ये इतकं कोमट पाणी पिलेलं आहे की यांच्या तोंडाची वाफ अजून सुद्धा जिरत नाहीये. पण या घर कोंबड्याचा महाभकास आघाडीने कसा कोंबडा करून टाकलेला आहे हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला स्पष्टपणे जाणवणार आहे मित्रांनो. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती. प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर हिंदू धर्मशास्त्र, संस्कृती, नीती, संस्कार यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले सुंदर सुंदर व्हिडिओज सादर केले जात आहेत. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, हिंदू धर्म आणि शास्त्र यांवरचे आधारित सर्व व्हिडिओज बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करून हिंदूंनी हिंदूंसाठी सुरू केलेल्या या प्रपंचामध्ये सहभागी व्हा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला सुरुवात करूया. कोमटराव अडीच वर्षांच्या कार्यकाळामध्ये फेसबुक लाईव्ह वर येऊन अजब गजब सल्ले देत होते. कोमटरावांनी मध्यंतरी असा सुद्धा एक संशोधन करण्याचा प्रयत्न केला होता की शेतकऱ्यांना वर्क फ्रॉम होम कसं करता येईल. एकदा यावर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. कोमटराव आपल्या प्रत्येक भाषणामध्ये सांगतात की आम्हाला म्हणजे मला मंदिरामध्ये घंटा वाजवणारा हिंदू नकोय, तर अतिरेक्यांना बडवणारा हिंदू हवा आहे. आता साधा प्रश्न आहे की हिंदू लोकांनी आता घराबाहेर पडून अतिरेकी शोधत बसायचे का? आणि जर सर्वसामान्य माणूस अतिरेक्यांना मारणार असेल, बडवणार असेल, तर मग मिलिटरी आणि पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा उबाठा गटाच्या सभेला गर्दी करणार आहेत का? यांना आता तेवढंच काम उरलंय का? अतिरेक्यांना मारणारा हिंदू हवा आहे यांना. अहो अतिरेकी काय गळ्यात पाटी लावून हिंडतात का? बरं, यांच्या या शिल्लक सेनेमधल्या वडापाव सैनिकांनी किती अतिरेकी मारले हो आजपर्यंत? यांनी स्वतः किती अतिरेकी मारलेत, यांच्या पेंग्विननं किती अतिरेकी मारलेत, यांनी जरा आकडा जाहीर करावा ना. उगाच काहीतरी फालतू बडबड करायची आणि स्वतःच हसं करून घ्यायचं. यांचं म्हणणं असं आहे की पंचवीस वर्ष SHIVSENA भाजपसोबतच्या युतीमध्ये सडली. अहो जेव्हा तुम्ही भाजपसोबत युतीमध्ये होते तेव्हा तुम्हाला विधानसभेला सन्मानजनक जागा मिळत होत्या लढण्यासाठी. जेव्हा तुम्ही भाजपसोबत युतीमध्ये होते तेव्हा तुम्हाला सन्मानजनक तेवीस ते पंचवीस जागा लोकसभेला लढण्यासाठी मिळत होत्या.
मात्र आता वीस जागा लढण्यासाठी सुद्धा तुम्हाला आदळआपट करावी लागलेली आहे. आणि सांगलीमध्ये तर तुम्ही कोणालाही विश्वासात न घेता, कोणालाही न विचारता डायरेक्ट चंद्रहार पाटलांना उभं करून टाकलं. परिणाम काय झाले बघितलेत आपण. आता विधानसभेला सुद्धा जास्तीत जास्त जागा लढण्याचा तुमचा जो हट्ट सुरू आहे त्याला शरद पवार आणि काँग्रेस अजिबातच भीक घालत नाहीयेत. भकास आघाडीच्या ज्या बैठका होतात, ज्या मीटिंग्ज होतात, त्या मीटिंगमध्ये यांना कितपत स्थान आहे हे आता लक्षात आलेलं आहे सगळ्यांच्या. कोमटरावांना अजूनही असं वाटतंय की लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल खूप सहानुभूती आहे. लोक कशाला सहानुभूती दाखवतील हो? काय पडलीये लोकांना? अहो तुमच्या भकास आघाडीमध्ये सुद्धा कोणी तुम्हाला सहानुभूती दाखवत नाही, तुम्ही कुठे जनतेच्या गप्पा करता? आणि जर खरंच तुम्हाला इतकी सहानुभूती जर असती तर तुमच्या एकवीस पैकी किमान अठरा जागा निवडून आल्या असत्या. मात्र तसं झालं का? नाही. याचाच अर्थ असा आहे की तुम्हाला घंटा सहानुभूती आहे लोकांची. आणि आता कहर बघा, स्वतःला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करवून घेण्यासाठी यांनी काय काय नाही केलं. दिल्लीला तीन दिवस तळ ठोकून बसले सहकुटुंब सहपरिवार. राहुल गांधी आणि सोनिया मातेला लोटांगण घालून आले. महाराष्ट्रात परत येऊन शरद पवार यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र या सगळ्या गोष्टींना शरद पवारांनी केराची टोपली दाखवली. आपल्या आत्मचरित्रामध्ये सुद्धा पवार साहेबांनी यांची जोरदार ठोकलेली आहे. पत्रकार परिषद चालू असताना, कॅमेरा लाईव्ह चालू असताना कोमटरावांचा त्यांना फोन आलेला होता. तेव्हा फोन कट झाल्यावर शरद पवार आपल्या स्वीय सहाय्यकाला बोलले, यानंतर जर यांचा फोन आला तर मला देऊ नका रे. इतका जाहीर अपमान झालेला आहे. एका बैठकीमधून एका व्यक्तीशी बोलत असताना शरद पवार यांनी उद्धव ठाकरेंना जवळपास त्या खोलीतून हाकलूनच दिलं आणि हे बोलले होते, हो हो साहेब मी बाहेरच उभा आहे म्हणून. इतकी यांची लाचारी आहे आणि हे सन्मानाच्या आणि स्वाभिमानाच्या गप्पा करतात. यांना अजूनही असं वाटतंय की हे पुढे जाऊन पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मूर्खमंत्री बनतील. मात्र असं होणं अजिबातच शक्य नाहीये, कारण शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केलेला आहे. कर्जत जामखेड येथे काही विकास कामांच्या उद्घाटनाच्या सोहळ्यानिमित्त कर्जत जामखेडला गेलेले शरद पवार भाषण करत होते. भाषण करत असताना शरद पवारांच्या समोर त्यांचा नातू रोहित पवार होता. आपल्या नातवाकडे बघत शरद पवार भाषण करताना असं बोललेले आहेत की मी सुद्धा असाच सामान्य कार्यकर्ता होतो. सामान्य कार्यकर्त्याचा मी रोहित सारखाच आमदार झालो. आमदार झाल्यावर माझ्याकडे कुठलंही पद नव्हतं, म्हणजे माझ्याकडे कुठलंही मंत्रालय नव्हतं, मात्र मी इमाने इतबारे रोहित सारखंच काम करत गेलो आणि नंतर अचानक पुढच्याच निवडणुकीमध्ये मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झालो. याचाच अर्थ काय आहे की भकास आघाडी जर सत्तेत आली तर मुख्यमंत्री म्हणून रोहित पवार असतील असं सूचक विधानच शरद पवार यांनी करून टाकलेलं आहे. आणि उद्धव ठाकरे म्हणजेच कोमटराव उर्फ उस्मान वाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नावर त्यांनी साफपणे पाणी फेरलेलं आहे. अनेकांना असं वाटत असेल की मग आता संजय राऊत म्हणजेच तो त्यांचा घरगडी भोंगा नशेडी हा आता परत येईल आणि कॅमेरा समोर म्हणेल की नाही नाही आमचे कोमटराव हेच मूर्खमंत्री बनतील. मात्र मनातून ह्या नशेडीला सुद्धा आनंद होत असेल, कारण ह्या नशेडीने शपथच खाल्लेली होती की एक दिवस मी बाळासाहेबांच्या शिवसेनेला उद्ध्वस्त करेन. आपल्या या शपथेला हा नशेडी सत्तर टक्के जागलेला आहे. आता विधानसभेनंतर उबाठा गटाला कुलूप लावून त्याची चाबी हा काकांच्या हातामध्ये नक्कीच देणार. अनेकांना असं वाटत होतं की शरद पवार यांना आपल्या लाडक्या लेकीला सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, त्यांची ती महत्वाकांक्षा आहेच हो. पण मग अनेकांना असा प्रश्न पडला असेल की मग असं असेल तर शरद पवार यांनी रोहित पवार यांचं नाव कशामुळे घेतलं असेल बरं? त्याचं कारण असं आहे की शरद पवारांना जर mumbai कडे जायचं असेल तर ते म्हणतात की आज मी nagpur ला जाणार आहे. आज जरी शरद पवार रोहित पवारांचं नाव पुढे करत असले तरीही भविष्यामध्ये जर यांना बहुमत मिळालं तर, जर मिळालं तर बरं का, अर्थात मिळेल की नाही हे मतदाराच्या हातामध्ये आहे. जर यांना बहुमत मिळालं तर शरद पवार आपली महत्वाकांक्षा पूर्ण करतील आणि लाडक्या लेकीला maharashtra राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री नक्कीच बनवतील. हाच त्यांचा डाव आहे आणि आता आयुष्यातलं अंतिम ध्येय हेच उरलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आता पुन्हा शरद पवार पंतप्रधान पदाचं स्वप्न पण बघू शकत नाहीत. कोमटरावांना मात्र अजूनही आशा आहे, कोमटरावांना अजूनही अपेक्षा आहेत की ते पुन्हा एकदा maharashtra राज्याचे मूर्खमंत्री बनतील. इथं पंधरा वीस आमदार निवडून आणायचे वांदे झालेले आहेत आणि यांना अजूनही मूर्खमंत्री बनायचंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे उर्मटराव, उद्धटराव, कोमटराव पुन्हा एकदा maharashtra राज्याचे मूर्खमंत्री बनतील का, की मग शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे रोहित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील? मुळात मुद्दा हा आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भकास आघाडी जिंकणार आहे की महायुती जिंकणार आहे. एक वेळ असं आपण गृहीत धरून चालूया की भकास आघाडी जिंकेल, पण मग भकास आघाडी जिंकल्यानंतर काँग्रेस सुखासुखी काकांना मुख्यमंत्रीपद देईल का? आणि जर काकांना सुखासुखी मुख्यमंत्रीपद काँग्रेसने दिलं जरी तरी काका रोहित पवारला मुख्यमंत्री करतील की सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करतील? यावर तुमचं काय मत आहे हे जरा कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. प्रपंच परिवाराने नुकत्याच सुरू केलेल्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरून खास हिंदूंसाठी हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार, संस्कृती यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले सुंदर असे व्हिडिओ सादर करण्यात येत आहेत. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, सगळे व्हिडिओज नक्की बघा. आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करून हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचार या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा मित्रांनो. आपली एकजूट हेच आपलं अस्तित्व. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.